रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.
पंढरीची वारी लय हाय भारी.
लय आहे भारी.
गाव कुठलं बाबा?
चिंचोली.
हा?
चिंचोली.
बर, आता प- हे तुमची दिंडी आहे का स्वतःची?
हा, स्वतः दिंडी.
बर, कुठं आपल्या माग चालता का पुढे चालता?
पुढे चालतो.
तुकोबर आहे संघ का ज्ञानोबर आहे संघ?
माऊली संघ.
माऊली संघ. बर, किती वारी आहे तुमची? आजी थोडस बाजूला सर. हा, अच्छा, सोळा वार.
सोळावी वारी.
आता वय किती आहे बाबा तुमचं?
वय साठ.
हा, आणि तरी सुद्धा चालता म्हणजे ही त- माऊली तुम्हाला ऊर्जा देतात म्हणायचं.
चालतो. ऊर्जा देते.
हा हा, सुखी संसाराचे सोडून या पावली चालते पंढरीची वाट.
पाय दुखत नाही. गाठी. पंढरीची वाट.
म्हणजे तुम्ही ह्या वयात सुद्धा चालताय म्हणजे अं, तुका म्हणे माझे भार म्हणजे संसाराचं सगळं ओझ त्यांच्यावर सोडून तुम्ही चालताय. माझ्या चॅनलला तुम्ही तो मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद बाबा.
धन्यवाद. कोणतं चॅनल?
अं, गाव कुठलं?
कोरवाडी.
कुर्डवाडी. मग आता माऊलीच्या पालखी संघ आहे का तुकोबारायच्या पालखी?
तुकोबाराय.
अं, द- ह्याच्या रथाच्या पुढे आहे का पाठीमागं आहे?
पुढे पुढे.
कितव्या क्रमांकाचे दिंडे या?
एकावन्न.
बरं, किती वर्ष झालं वारी करताय?
पंधरा वर्ष.
बर, पंधरा वर्ष. पंधरा वर्षातला मला वारीतला काय अनुभव आला का तुम्हाला?
वारीमध्ये फार अनुभव येतो ना.
हा,
वारीमध्ये चालायला फार छान वाटतं आणि वारी म्हणजे असं की भाग ठेवून अं, इसरून सगळं मस्त वाटतं वारीमध्ये चालायला.
भाग गेला शेण गेला अवघा झाला आनंद.
भाग गेला तीन अवघा झाला तो आनंद.
म्हणजे सगळा आनंद आनंद वाटतं.
आनंद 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 वाटतो.
म्हणजे ह्या संसारातली काय आठवण येत नाही, एकदम अगदी आनंद म्हणजे आनंद वाटतो.
काही आठवण येत नाही. हा हा, एकदम एकदम आनंद, एकदम आनंद वाटतो.
अच्छा, ठीक आहे. राम राम, जय हरी रामकृष्ण हरी माऊली. बोला की, बोला की, मी तुमच्या संग बोलतोय.
रामकृष्ण हरी.
या. कुठलं गाव माऊली?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी. बर, किती वारे या?
पाचवी.
पाचवी वारे. अं, तुमची दिंडी आहे का?
हा, दिंडे.
अं, रथाच्या पुढं आहे का पाठीमागं आहे?
पुढं.
तुकोबाराय संघ का माऊली संघ?
परवडा.
बर बर बर. वारीतला काय तुम्हाला अनुभव?
अनुभव लय अनुभव आहे, चांगला आहे, मस्त आहे.
हा, असा
आनंद आहे. खाया खाया पिया चांगला आहे.
असा आहे का?
सुख आहे, समाधान आहे.
म्हणजे घरची संसारातली काय आठवण येत नाही, आनंद वाटतो एकदम.
काय सुद्धा नाही येत. आनंद वाटतो.
अच्छा, एक मिनिट हा. कुर्डवाडी. हा, किती वर्ष झालं वारी करताय? दोन वर्ष झालं. का बरं त्याच्या आधी का केली नाही? संसार सुटत नाही. स- सुखी संसाराची सोडून या गाठ पाऊले चालते पंढरीचे वाट. आता वय किती आहे आजी तुमचं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. हा, म्हणजे मग पंचेचाळीस वर्ष म्हणजे तुम्ही चालण्यासारखा या आहे का नाही? बर बर बर. आता तुम्हाला किती अं, मुलं किती आहे ते?
एकच आहे.
एकच मुलगा आणि एकच सून. हा हा, म्हणजे आता तुम्हाला घरच्यांनी आ, वारीसाठी सुटवून दिली म्हणायचं. मग कसं वाटतंय वारीचा एखादा अनुभव? चांगलं वाटतंय. अरे बापरे.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण राम
आता हे अं, कुठले दिंडी कुठली आपली माऊली?
आपली दिंडी इचलकरंजी आहे.
अच्छा माऊली संघ आहे का तुकोबाराय संघ आहे?
माऊली माऊली संघ आहे.
बर किती आहे? रथाच्या पुढे आहे का पाठीमागं आहे?
रथाच्या पुढे रथाच्या पुढं आहे
बर किती वर्ष झालं वारी करताय?
बत्तीस वर झाली
बत्तीस वर्ष. अरे वा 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 बत्तीस वर्ष? अरे बापरे.
ही वारी तिसरे वर्ष आहे ही वारी बत्तीस वर्ष करतोय आपण
हा. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे सुखी संसाराचे सोडून या गाठ्या पावले चालते पंडे अरे वा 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 वा.
पंढरीची वाट
धन्यवाद धन्यवाद. असं खरं ह्या वयामध्ये वारी करणं म्हणजे अक्षरशः संसाराचा त्याग करून परमार्थाकडे उचललेलं पहिलं पाऊल आहे. धन्यवाद माऊली तुम्हाला. एकंदर वारीबद्दलचा मला थोडासा अनुभव सांगताल का?
वारी काय आता वारी एक नंबरच आहे सगळ्यात आ- परमार्थ चांगला आहे वारी करणाऱ्याला वारीसाठी सगळ्या गोष्टी छानच आहेत
हा. हा. म्हणजे हा नाही नाही, बरोबर आहे हा.
सगळा एवढा मोठा जनसागर आहे.
म्हणजे तुका म्हणे माझे बारा उतरले ओझे सगळं संसाराचं किंवा पर आपल्या इतर जीवनातलं सगळं ओझं सोडून तुम्ही वारी करताय.
हा द्या किती तिकडं
धन्यवाद बरं का माऊली तुम्हाला.
रामकृष्ण हरी.
हा. काय तुमची किती वारी आहे?
पहिला चाय ना ते
हा. बर बर. मला वारीतला थोडा अनुभव सांगताल का?
चाय येईल आम्ही.
तुम्हाला काय प्रचिती वारीची प्रचिती काय आली? अच्छा. तुम्हाला तर आनंद मिळतोय ना? म्हणजे आपलं काय घरचं आप- नोकरी करता का काय ताई तुम्ही? घरीच असता का? बर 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 बर. म्हणजे हेच तुम्हाला आता पुढील जीवनामध्ये भगवान परमात्म्याकडून अजून शुभेच्छा. ठीक आहे धन्यवाद. रामकृष्ण हरे. अं, आजी कुठल्या दिंडीत आहे तुम्ही?
साठेबाईच्या
पाटोद्याच्या. हा किती क्रमांकाची दिंडी आहे?
न- नंबर नाही
नंबर नाही का? बर बर असू दे असू दे. ठीक आहे. रथाच्या पुढे चालता का पाठीमागं चालता? पाठीमागं चालता. आजी तुमचं वय काय आहे? वय वय किती आहे आजी तुमचं? सत्तर आहे. अरे बापरे.
सत्तर सत्तर
बर चला पासष्ट धरू सत्तर धरू पण हाय ना. पण ह्या वयामध्ये तुम्ही माऊली चालत वारी करता. आता हे तुळशीचं किती दिवस झालं तुम्ही किती वा- वारीपासून आहात?
ते झाले चार वर्ष गेलो
असं आहे का? बर बर. एक वारीतला थोडासा अनुभव सांगचाल का? काय तुम्हाला वारीचा अनुभव काय आला?
जाताना काही सुख जाताना काही सुख नाही
हा?
चुकत नाही चालताना
अहो दुखत्यात सांगू नका माऊली तुम्हाला इतकी ऊर्जा देतो ह्या वयात सुद्धा चालण्याचे.
काही काहीच वाटत नाही म्हणा.
दुखत्यात हा फ्रेश वाटतं. म्हणजे सुखी संसाराचे सोडून या गाठ पावले चालते पंढरे. ह्या वयात सुद्धा तुम्हाला पांडुरंग परमात्मा बळ देतो या आणि वार वारी करता ह्या वयात सुद्धा तुम्हाला धन्यवाद माऊली. मला बाबांचं जरा हा. वाजवा की थोडं वाजवा की. वाजवा.